मंडळी नमस्कार. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस, जयंती. या महामानवाला प्रज्ञासूर्य म्हटलं जातं. प्रज्ञा ज्ञान, ज्या माणसाच्याकडं अफाट ज्ञान होतं ते प्रज्ञासूर्य. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज साजरी होत असताना काही महत्वाचे विषय तुमच्या समोर येणं आवश्यक आहे. अशी माहिती जी जगाला कळणं आवश्यक आहे. आपण सातत्यानं एका उपेक्षित वंचित घटकाच्या बाबत बोलत असतो. या उपेक्षित वंचित घटकाला काय काय मिळतंय ते बघणं आवश्यक आहे. त्यापेक्षाही या प्रज्ञासूर्याच्या नावानं देशामध्ये काय काय चालतंय हे बघणं आवश्यक आहे. मी तुम्हाला आकडेच दाखवतोय. जवळपास 16 विद्यापीठं, 120 वसतिगृहे, 18 खुली विद्यापीठे, खाजगी, सरकारी, निमसरकारी मिळून देशभरात चालणारी 1013 विद्यापीठे, 16 स्वतंत्र विद्यापीठे या देशामध्ये चालतायत. विद्यापीठाचा एकूणच आढावा घेणारी एक माहिती मी तुम्हाला दाखवतो. प्रज्ञासूर्याच्या नावानं असलेली विद्यापीठाची यादीच मी तुम्हाला वाचून दाखवतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविज्ञान विद्यापीठ, लोणेरे, रायगड. बाबासाहेब आंबेडकर बिहार विद्यापीठ, मुझफ्फरपूर. बाबासाहेब भीमराव आंबेडकर विद्यापीठ, Lucknow, Uttar Pradesh. Doctor Babasaheb Ambedkar National Institute of Technology, Jalandhar, Punjab. Doctor Babasaheb Ambedkar University, Delhi, Navi Delhi. Doctor Babasaheb Ambedkar Vidyapeeth, Etcherla, Andhra Pradesh. Doctor Ambedkar University of Social Science, Indore. Doctor Bhimrao Ambedkar University, Agra, Uttar Pradesh. Tamil Nadu Doctor Ambedkar Law University, Chennai. Doctor B.R. Ambedkar School of Economics, Bengaluru, Karnataka. Doctor B.R. Ambedkar राष्ट्रीय विधी विद्यापीठ, सोनपत, हरियाणा. डॉक्टर भीमराव आंबेडकर विधी विद्यापीठ, Jaipur, Rajasthan. Babasaheb Ambedkar Education University, Kolkata, Paschim Bengal. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं 18 खुली विद्यापीठ आहेत, ज्यात गुजरात राज्यातील गांधीनगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओपन युनिव्हर्सिटी काम करते आहे आणि या विद्यापीठात 8 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याशिवाय हैदराबादमध्ये सुद्धा डॉक्टर B.R. Ambedkar या नावाने ओपन युनिव्हर्सिटी आहे. पाहिली, यानंतर आंबेडकरांच्या बाबत जे काही आपण निर्णय घेत असतो, सरकार निर्णय घेत असतं, त्यात महाराष्ट्रात काय काय घडलंय हे बघणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आंबेडकरांच्या साहित्यावर प्रकाशनासाठीच्या खूप मोठ्या गोष्टी घडत आहेत. आत्तापर्यंत म्हणजे या 5-7 वर्षाच्या कालखंडात घडलेल्या प्रकाशन मी तुम्हाला दाखवतोय. जवळपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंग्रजी साहित्याचे खंड 23 2023 मध्ये प्रकाशित करण्यात आले. जनता खंड 1 ते 3, जनता 3 2023 चा खास अंक, जनता खंड 4 ते 6 म्हणजे 1 ते 6 जनता खंड, इंग्रजी खंड 2, 6, 9, 13 यांचा मराठी अनुवाद आणि सोर्स मटेरियल म्हणून एक खंड प्रकाशित करण्यात आला आहे. भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये जनता खंड 7, 8 प्रकाशित होणार आहे. त्यानंतर जनता खंड 3, 8चं पुनर्प्रकाशन होणार आहे. जनता खंड 3, 9चं पुनर्प्रकाशन होणार आहे. मराठी अनुवाद खंड 4चं प्रकाशन होणार आहे, ज्याचं नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते प्रकाशन होणार आहे. देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं काय काय केलं जात आहे हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. म्हणजे ही माहिती मी तुम्हाला यासाठी सांगतोय की प्रज्ञासूर्याचा सन्मान देश काय ठेवतो हे करणं आवश्यक आहे आणि त्यांच्या निमित्ताने काय काय होतंय ते कळणं आवश्यक आहे. आकडे साधे नाही आहेत. देशभरामध्ये 8.4 कोटी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आहे. अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना 8.4 कोटी अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आहे आणि हा आकडा आहे 44,700 करोड रुपये. विद्यार्थ्यांच्या ज्ञानासाठी, मी प्रज्ञासूर्य म्हणूनच म्हणतोय, विद्यार्थ्यांच्या ज्ञानासाठी ही रक्कम खर्चली जाते आहे 44,700 करोड रुपये. 4.76 लाख कोटी रुपयांचं कर्ज अनुसूचित जाती जमातीच्या तरुणांसाठी आतापर्यंत देण्यात आलेलं आहे. अनुसूचित जाती जमातीवरच्या अत्याचारांना रोखण्यासाठी मदत करण्यासाठी 14566 या क्रमांकाची हेल्पलाईन सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे केवळ पैसा खर्च होतोय, केवळ प्रकाशन होतंय, विद्यापीठ स्थापन होत आहेत असं नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयातल्या पंचतीर्थांचा देखील विकास होतो आहे. ही पंचतीर्थ कोणकोणती आहेत?
महू मध्य प्रदेशातली, इंदोरच्या जवळ आहे, जिथे बाबासाहेबांचा, प्रज्ञासूर्यांचा जन्म झाला, त्या महू या गावाला विकसित करण्यासाठी, जन्मभूमी म्हणून विकसित करण्यासाठीचा मोठा निधी देण्यात आलेला आहे आणि त्याचा विकास काही अंशांनी झालाय, काही अंशांनी होतोय. बाबासाहेबांच्या पंचतीर्थापैकी जन्मभूमीचा देखील विकास होतोय. बाबासाहेबांची शिक्षणभूमी म्हणून लंडन म्हटली जाते. इथे बाबासाहेबांनी मोठं शिक्षण घेतलं, जिथे कायद्याचा अभ्यास केला, जिथे बॅरिस्टर झाले, त्या लंडनमधली बाबासाहेबांची निवासी असलेली वास्तू महाराष्ट्र सरकारने विकत घेतली आणि तिथे लंडनमध्ये बाबासाहेबांचं स्मारक केलंय. हे दुसरं तीर्थ, पंचतीर्थापैकीचं दुसरं तीर्थस्थळ झालं. तिसरी दीक्षाभूमी, जिथे बाबासाहेबांनी आपल्या लक्षावधी अनुयायांच्यासह बौद्ध धर्माचा स्वीकार केला, म्हणून ती दीक्षाभूमी देखील विकसित करण्याचं काम चालू आहे. हे तिसरं झालं. चौथं महापरिनिर्वाण भूमी. खरं तर हा इतिहासच लपवला गेला होता की दिल्लीतल्या कुठल्या घरात बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं होतं, म्हणून नवी दिल्लीतली बाबासाहेबांची निवास असलेली तो इमारत, तो बंगला महापरिनिर्वाण भूमी म्हणून विकसित करण्यात येत आहे. आणि पाचवं तीर्थक्षेत्र म्हणजे जिथे बाबासाहेबांच्या वरती अंत्यसंस्कार झाले ती चैत्यभूमी. त्या चैत्यभूमीचा Mumbai तल्या देखील विकास होतो आहे. म्हणजे बाबासाहेबांची पंचतीर्थ विकसित केली जात आहेत, बाबासाहेबांच्या नावानं शिष्यवृत्ती दिली जाते आहे, बाबासाहेबांच्या नावानं तरुण उद्यलित उद्योजकांना कर्ज दिलं जात आहे, बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या साहित्याला प्रकाशित पुनर्प्रकाशित केलं जात आहे, त्याचा सगळ्यांकडे विकास होईल असं बघितलं जात आहे, शिकण्यासाठी विद्यापीठाची व्यवस्था केली जाते आहे आणि ही सगळी व्यवस्था घडते आहे बाबासाहेबांचा विचार पसरविण्यासाठी. म्हणून आजच्या जयंतीनिमित्त ही माहिती देऊन सर्व भीम प्रेमींना, बाबासाहेबांच्या प्रेमींना या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना कोटी कोटी अभिवादन करतो. नमस्कार.